परत काय म्हणते आधीच मोडून पडलेलं तिथं मामान माश्यान मोठी असते शंभर आणून दे मग मी सगळीकडे असं फोन लावून व्हिडिओ काढणार आज भाऊ बहिणी जरा फटाकल्यावर काम केलं आताच भांडे बिंडे गाठलेत निवांत सगळे बसले गेल्या तुमचं बाजार आणायला सगळे काम बिम उरकून बसलो तर आम्ही शेळ्या चालल्यात घरी त्यांच्या मग आता संध्याकाळचा पाऊस दुपारी लय आलता हाय का नाही ग मम्मी दुपारी पाऊस हा दहीच बोध पाऊस आला काला काला होता काळ काळ खूप झाला होता हा पण आता निळ निळ कुठ झाला आला थोड्या वेळ परत गेलाच आता गुलाबाच्या छटण्या वगैरे चांगले आता झाड जार जरा हिरवा कलर यायला लागला ती लाल गुलाब लय भारी गुलाबी कलर ये पांढरा कलर, ये।, कलर। ये दो कलर आहे दो कलर ओ मला दो कलर लय अशी ताजी झाल्यात झाड आणि गुलाबाला अशी झाल्यात ताजी लय जेवानी माझ्या वनी झाले की मम्मी त्या झाडाला नाराज नारळ कवा अजून त्याला काय माहिती वर नारळ येतो का बुडात आता ती आल्याच्या नंतरच माहिती होईल कुठं येतो तू तर म्हणजे बुडात घेतो जसं झाड घेताना जसं तो बाबा म्हणला तसं मी सांगितलं तुम्हाला पण आता झाड जमात केला नारा ना येईल नाय भारी फुलं फिल आल्यात आता पावसाची तर लय भारी भारी फुलं यायला लागल्या असलं हुकफिकांड हा होत का ते हाय का ते मोडून घ्यायला का ती झाले ती झालं असेल पण येईल की टाकायला मग ती होतं पण हे काय माहिती ती जिला असून कुठेतरी टाकून <laughs> <laughs> ते स्टँड बिकून मामान का तुमचा चहा पाणी ह्या टायमाल चहा पाणीच कर्ज आमचा बी झाला मम्मीचा आणि त्यांचा मी तर hmm. काही चहा पिय नाही मला आवडत नाही म्हणून तर मग मला जेवण जात <laughs> ना हा नाहीतर चहा पिणारा माणूस त्याला तर भूकच लागत नाही आणि मला पहिल्यापासूनच चहा आवडतच नाही प्यायला म्हणून मी काही पित नाही मग मला जास्त जरा एक चपाती जाते राती लई पदार्थ बनवले होते मी लई जरा खाल्ले हा मी लई दाबात खाल्ले लई दहाबात खाल्ले मी आणि सकाळी काय सगळंच पडून गेल रातर निस्ती बाहेर पळत होते काय मला सुचतच नव्हतं इतकं निस्त्या डोक्यात मुंग्या चालल्या हातपाय लाट, लाट कापत होते चालल्या होत्या मुंग्या त्याच कारण तर सांगतील का नाही लय उलट्या झाल्या मग पापड बनवलेलं भजी बनवलेलं म्हणून आम्ही जास्त पदार्थ बनवत नाही अशी ही बहिणी होतात मला काही नाही झालं बाबा अगं कुणालाच काय होत नाही मलाच होत मी किती थोडं खाल्लं ना तरी पण होत मला तसं मी मिक्सर पदार्थ शरीर पचन तो माणसं फोटो काढतेवर कुठं तुक तूक दिसत का त्याच्यात नाही दिसत फिरायला आलेले असतात अगं टोक्यावर सगळ्यात वरच्या बघ दोन दिसतात मला नाही ते एकमेकाचे फोटो काढतात आपण बी जाऊ काय काढायला मी तर इतकी डोंगराच्या भोवताली राहून भाव बहिणी ना अजून या डोंगराला फोटो नाही काढलेला डोंगर चढून नाही गेली तू मी डोंगर सुद्धा चढून जात नाही अगं तू जर गेली ना तर पप्पा पाटकुळी घेऊन तुला म्हणून कोण हिम्मत करत नाही तू असं तू जाग्यावर बसचीन तिथच पप्पा गेले तालुक्याला बाजाराला हम्म ह्या दोघींला पण न्यायची होती नाकट वाचायला पण काही पावसाने मधी घोळक्याला पाऊस आता हम्म नोटो चिंग नोटो चिंग टोचिंग चिंग टोचिंग चिंग नोटो चिंग नोटो चिंग केलं कापूस आण पिया लय भारी वातावरण झालेलं सगळं पाण्याने चिंब चिंब झालंय है का नाही तळ भरल्याकडं पाणीच आहे जिथे बघाव तिथं पाणीच का महामन माशन सगळं भरलंय सगळे नालेच भरल्यात हा शिवने आली हिरवगारच झालंय सगळीकर सगळं चिंब चिंब झालेलं आहे ओले चिंब वाव वावर ही भरल्यात आमची शिवन्या आली वर हवा घ्यायला हो शिवन्या हा तिथं पण

कस <laughs> दिसतय वरून सांगा आभार निळ झालोय बाकी असं घसर हम्म चला मग खाली चला लय रस्ता लय भरलाय भरतो का पाण्यानी शाळ्यावाली यायला लागल्या त्यांच्या त्यांच्या शाळ्या घेऊन पावसा पाण्याचं लवकरच आपलं हो का तर कमेंट करून दाखवा हं सांगा कमेंट करून हां ना ती पावसामुळे झाले मामा न मौसांना आमची तर लय पाऊस पडलाय ना पारती लय गज भरलंय मासा चिरान हो सगळे नाले भरलेत माणसं चालली आपापल्या मार्गाने मेंढर घेऊन गुरळ गाया ह्या दिवसात कपडे वाळत पण नाहीत सगळ्या कपड्यांचा कुमाट कुमाट वाजेत <laughs> त्या भाळ्यात पांढरवानीच आहे पाऊस झालाय लय दुपारी पाऊस चाललेला पण आता जरा शिकून पडलंय बर झालं ती पण ऊन पडलं म्हणून बघ ना हम्म मामा न मावशान इकडं डोंगर आहे आम्ही जातो तिथं यात्रा असती दरवर्षी आम्ही जातो तिथं इतकी गर्दी असती हका गाडी डायरेक्ट पहिल्या गिरवर लागते तिथं तिथ उंच डोंगर आहे तो डायरेक्ट फाटच आहे हा तिथं सगळ्या डोंगरांवर देव येत आणि यात्रेला जातो